निमित्तानं आज आपण या शिवजन्मभूमीमध्ये शिवछत्रपती महाराजांच्या या चौकामध्ये आज आपण हे सगळे असलेले ग्रामस्थ, नागरिक मंडळी आपण हे सगळे उपस्थित आहात. हे आपलं असलेलं कर्तव्य त्यांना प्रोत्साहन देण्याच्या निमित्तानं आपण हे सगळे असलेले सुज्ञ नागरिक आपण या निमित्तानं उपस्थित आहात. खरं तर या असलेल्या निरपराध खरं तर यात्रेकरू असतील, पर्यटन असतील, त्यांना खरं तर धर्म विचारून त्या ठिकाणी निरपराधपणे त्यांच्यावरती हल्ला केला आणि त्याच्यानंतर असलेले भारत देशाने जे पाऊल उचललं सिंदूरच्या माध्यमातून, खरं तर हे यशस्वी अशी वाटचाल ही भारत देशाची आपण हे पाहताना सैन्य दलाची पाहत आहोत. आणि त्याच असलेल्या सैन्य दलाला, सगळ्या असलेल्या दलांना प्रोत्साहन देण्याच्या निमित्तानं आपण सगळे मंडळी उपस्थित आहात. मी आपल्या सर्वांचं मनापासून या निमित्तानं सहर्ष स्वागत करतो की एका शॉर्टपट स्वीट असलेल्या सांग्यावरती आपण सगळे मंडळी उपस्थित आहोत. खरं तर आमचा असलेला एक मुंबईचा वीर जवान याच्यामध्ये खरं तर नाईक शहीद झालेले आहेत. त्यांना वीरत्व त्या निमित्तानं प्राप्त झालंय. त्यांना प्रथमतः आपण आणि असलेल्या आपल्या या पहलगाममध्ये जे नागरिक खरं तर ज्यांना त्या ठिकाणी धर्म विचारून खरं तर त्यांच्यावर भ्याड हल्ला जो केला, त्यांना प्रथमतः सगळे उपस्थित मान्यवरांच्या वतीने, समस्त ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी प्रथमतः आपण श्रद्धांजली अर्पण करूया. आणि तदनंतर पुढचा असलेला कार्यक्रम, मुंबई या ठिकाणचा असलेला आपला वीर जवान नाईक याला आणि असलेल्या त्या झालेल्या धर्म विचारून भ्याड हल्ल्यामध्ये जे नागरिक शहीद झालेत त्यांना या ठिकाणी आपण प्रथमतः श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. हरिओम शांती, हरिओम शांती, शांती.
पाकिस्तान देखा, सिंदूर की रक्षा करता सेना का जवान देखा मैंने, फिर आज मेरा भारत महान देखा. आज आपण आपल्या जवानांना प्रोत्साहन देण्यासाठी तसेच जे जवान शहीद झाले त्यांना श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी आपण एकत्र आलो. मी तुषार भाऊंना थोडी विनंती करेल की त्यांनी
जय श्रीराम. आज मोठ्या संख्येने आपले जागृत भारतवासी हिंदू तरुण आपल्या चौकात जमलेले आहेत. परंतु आपण जे काही इथं जमलो आहोत ते फक्त आपल्या एवढ्यांच्याच भावना नाही आहेत, तर जे काही घरीदारे आहेत, कामावरती आहेत, आपल्या आपल्या ठिकाणी व्यस्त आहेत, त्यांच्याही आपल्यासारख्याच भावना आहेत. या भावना म्हणजे देशभक्तीची भावना आहेत. या भावना आपल्याला आपल्या समाज जागृत करण्यासाठी पुरेशा आहेत. परंतु आपण या माध्यमातून एक आपल्या सर्व समाजाला विश्वासाचा, देशभक्तीचा आणि एकतेचा संदेश देण्यासाठी इथे एकत्र आलो आहोत. हा पहलगाम हल्ला जो झाला आहे तो फक्त पहलगाम पुरता मर्यादित नसून पूर्ण देशवासियांना लक्षात घेण्यासारखं आहे की आपण भारतीय म्हणून जगत असताना, हिंदू म्हणून जगत असताना आपल्याकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहिलं जातं, आपल्याला कोणत्या दृष्टिकोनातून निहारलं जातं आणि आपल्या कोणत्या दृष्टिकोनातून टार्गेट केलं जातं. बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की धर्म कुठे, धर्म कुठे, मग धर्माचं काय काम त्यात? परंतु आपण भारत देश म्हणून एकत्र जो आहोत तो धर्म म्हणूनच आहोत आणि जिथे धर्म म्हणून जागृती कमी पडली तिथे तिथे आपण संख्येने अल्पसंख्यक झालो आहोत, तिथे तिथे आपला भारत देश हा विभागला गेलेला आहे, आपण लक्षात घेतला पाहिजे. मग जो अखंड भारत हा विभागला गेला तो अफगाणिस्तानात असो किंवा पाकिस्तानात असो, बांगलादेशामध्ये असो किंवा म्यानमारमध्ये असो, भूतानमध्ये असो, जिथे जिथे ही हिंदुत्वाची भावना कमजोर झाली त्या ठिकाणी आपल्या देशाचं विभाजन झालं. जब जब हिंदू बटा तब तब, जब जब हिंदू बटा तब तब देश बटा, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. भारतावरती जो हल्ला झाला तो हा पहिला हल्ला नाही, परंतु हिंदू म्हणून झालेला हा आणि जाहीरपणे सांगून झालेला हिंदू म्हणून हा पहिला हल्ला आहे आणि त्याला प्रत्युत्तर आपल्या भारत सरकारने योग्य ते दिलेलं आहे. आणि ह्या ऑपरेशन सिंदूर जे आहे ते आज इथे थांबलेलं नसून तो वेळोवेळी चालत येणारा पुढचा मोहीम आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या निमित्ताने आपण एकत्र आलो, सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय श्रीराम.
मारे हैं भारत माता, तेरे वीरों ने दुश्मन चुन चुन के मारे हैं. खरंच आपल्या ज्या जवानालेलं आहे त्यासाठी आपण सगळ्यांनी इथे एकत्र जमलो. आपल्या या कार्यक्रमाची जी सांगता आहे, जर कोणाला काही बोलायचं असेल.